भंडारा जिल्हयातील जवाहरनगर बारुद कारखान्यात मोठा स्फोट. या स्फोटा या स्फोटामध्ये आठ जण ठार तर पाच जण जखमी. स्फोटामध्ये संपूर्ण इमारत जमीनदोस्त. सर्वजण काम करत असताना एल पी टी ई सेक्टर तेवीसमध्ये अचानक जोरदार स्फोट. स्फोटानंतर आजूबाजूच्या परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण. कामावर गेलेल्या नातेवाईकांचे आपल्या परिजनांच्या चिंतेने भय भयभीत. स्फोटामुळे जमिनीत मोठा खड्डा, क्षणार्धात इमारत भुईसपाट. भंडारा जिल्हयातील जवाहरनगर बारुद कारखान्यात शुक्रवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास मोठा स्फोट झाला. या घटनेत आठ कामगारांचा मृत्यू झाला तर पाच कामगार जखमी झाले. जवा जवाहरनगर येथील बारूद कारखान्याच्या एल पी टी सेक्टरमध्ये सकाळच्या वेळी काम करणारे कामगार आणि कर्मचारी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास कामावर पोहोचले. हा विभाग अतिसंवेदनशील असल्याने रोजच्याप्रमाणे अत्यंत सावधगिरीने सर्वजण काम करीत असताना एल पी टी ई सेक्टर तेवीसमध्ये अचानक मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे या स्फोटामुळे जमिनीत मोठा खड्डा पडला आणि एल पी टी ईची संपूर्ण इमारत क्षणार्धात जमीनदोस्त होऊन खड्ड्यात समावली. हा स्फोट इतका भयंकर होता की जवाहर नगर परिसरातील जवाहर नगरमधील आजूबाजूच्या परिसरा आजूबाजूच्या परिसरातील वसाहतीत राहणाऱ्या लोकांच्या घराच्या भिंतींना भेगा पडल्या. कुठे फरशीचे तुकडे झाले तर कुठे स्वयंपाक खोली. स्फोटानंतर सायरन वाजताच बारूद कारखान्याच्या आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या लोकांनी बारूद कारखान्याकडे धाव घेतली. या स्फोटामध्ये जीवितहानी झालेले कामगार लक्ष्मण केळवदे, चंद्रशेखर गोस्वामी, संजय कारेमोरे, मनोज मेश्राम, अजय नागदेवे, अभिषेक चौरसिया, धम्मा रंगारी, अनिकेत बारई या सर्वांनी या स्फोटामध्ये आपला जीव गमावला.